नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण CTET मध्ये येणाऱ्या बाल विकास और शिक्षाशास्त्र CDP या विषयाविषयी आपण पंधरा महत्त्वपूर्ण प्रश्न आणि त्यांची उत्तरे कसे टॅकल करता येतील याचा आज अभ्यास करणार आहोत. तर चला तर पहिला प्रश्न बघूया. पहिला प्रश्न असा आहे की विकास म्हणजे डेव्हलपमेंट एक डॅश डॅश प्रक्रिया आहे. विकास किस तरह की प्रक्रिया है? आपल्या CTET मध्ये हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये या दोन विषय दोन लँग्वेजमध्ये आपल्याला क्वेश्चन दिलेले असतील. तर आपण जे हिंदीमध्ये कशा प्रकारे प्रश्न येतील हे बघूया, पण त्याचे उत्तर आपल्या मातृभाषेत म्हणजे मराठीतच बघणार आहोत. विकास किस प्रकार की प्रक्रिया है? असतत, निरंतर, केवल शारीरिक, सीमित. Discontinuous, continuous, only physical or limited. तर याचं उत्तर आपल्याला असं सांगता येईल की विकास ही निरंतर प्रक्रिया आहे. निरंतर म्हणजे सतत चालू असते ती प्रक्रिया. आपला विकास, बालकाचा विकास किंवा त्या पुढे गेल्यावर पण विकास आपला थांबत नाही. विकास गर्भधारणा से लेकर मृत्यु तक चलने वाली एक निरंतर और सतत प्रक्रिया है. इसमें शारीरिक, मानसिक और सामाजिक परिवर्तन शामिल है. विकास आपला कसा आहे? सतत चालू असतो. विकासला खंडन नाही. प्रत्येक एजच्या एज ग्रुपमध्ये आपला विकास होत असतो. तर विकास ही निरंतर प्रक्रिया आहे. तर चला तर पुढचा प्रश्न, Jean Piaget के अनुसार बच्चों में अमूर्त चिंतन, एब्स्ट्रैक्ट थिंकिंग किस अवस्था में शुरू होता है? Jean Piaget म्हणजे हा हा एक सायंटिस्ट, विचारवंत. मी तुम्हाला टीईटीच्या एक्झाममध्ये सुद्धा सांगितलं होतं की जे आपल्याला विचारवंत आहे यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. तसेच आत्ता जी टीईटी एक्झाम झाली त्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे टी विचारवंतांवर जास्त प्रश्न विचारले होते. जवळजवळ पंधरा ते सोळा प्रश्न फक्त विचारवंतांवर विचारले गेले होते. तर Jean Piaget के अनुसार बच्चों में अमूर्त चिंतन किस अवस्था में शुरू होता है? संवेद संवेदीगामक अवस्था, सेन्सोरी मोटर, पूर्व संक्रियात्मक अवस्था, प्री ऑपरेशनल, मूर्त संक्रियात्मक अवस्था, कॉन्क्रीट ऑपरेशनल की औपचारिक संक्रियात्मक अवस्था, फॉर्मल ऑपरेशनल. याचं उत्तर आपल्याला सांगता येईल की औपचारिक संक्रियात्मक अवस्था, फॉर्मल ऑपरेशनल. यह अवस्था लगभग अठारह वर्ष के बाद शुरू होती है. इस उम्र में बच्चों बच्चे अमूर्त अवधारणाएं और परिकल्पनाओं, हायपोथेसिस पर विचार कर सकते हैं. म्हणजे त्यांच्यात अकरा वर्षानंतर अकरा वर्षानंतर औपचारिक संक्रियात्मक अवस्था, फॉर्मल ऑपरेशन ही अवस्था सुरू होते. ते इमॅजिनेशन, त्यांचं इमॅजिनेशन पॉवर जास्त वाढायला चालू होते. पुढचा प्रश्न आहे की लेव Vygotsky के अनुसार लेव Vygotsky के सिद्धांत में झेड पी डी का क्या अर्थ है? बघा, झेड पी डी यावर आपल्याला CTET मध्ये किमान कमीत कमी दोन प्रश्न तरी विचारले जाणार. हा पण एक काय लेव Vygotsky विचारवंत आहे. त्यांच्या सिद्धांतामध्ये झेड पी डी का क्या अर्थ है? Zone of personal development, zone of proximal development, zone of potential development की झोन ऑफ प्रायमरी डेव्हलपमेंट. याचा टीईटी मध्ये पण आपल्याला विचारलं गेलं होतं झेड पी डी. तर याचा उत्तर असं आहे की झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट, समीपस्थ विकास का क्षेत्र. झेड पी डी का अंतर उस अंतर को दर्शाता है जो बच्चा स्वयं कर सकता है और जो वह किसी के मदद से कर सकता है. झेड पी डी म्हणजे त्याचा जो झोन आहे त्याचा बाहेर जाऊन विद्यार्थी काय करत, अभ्यास करत नाही. आपण त्याला थोडी मदत केली तो त्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. त्यालाच काय म्हणतात? झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणजेच झेड पी डी. पुढचा प्रश्न बघूया. समावेशी शिक्षण इंक्लूसिव एजुकेशन का मुख्य उद्देश्य क्या है? बच, विशेष बच्चों का बच्चों को अलग स्कूल में पढ़ाना, केवल प्रतिभाशाली बच्चों का चयन करना, सभी प्रकार के छात्रों को एक ही कक्षा में पढ़ाना, मतभेदों को नजरअंदाज करना. समावेशी शिक्षण जे आपल्या आपण आता शिक्षक आहे तर त्यामध्ये आपण कशा विद्यार्थ्यांमध्ये इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचा मुख्य उद्देश काय आहे? तर त्याचा मुख्य उद्देश असा आहे की सभी प्रकार के छात्रों को एक ही कक्षा में पढ़ाना. समावेशी शिक्षा का अर्थ है सामान्य और <clears throat> विशेष आवश्यकता वाले दिव्यांग बच्चों को बिना किसी भेदभाव के एक ही साथ शिक्षा प्रदान करना. म्हणजे जो दिव्यांग आहे त्या तशा विद्यार्थ्यांना आपण एकाच वर्गामध्ये त्या- त्यांचा त्यांचा अभ्यास घेतला तर त्यांचा अभ्यास होऊ शकतो. त्यालाच आपण इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे समावेशी शिक्षण म्हणतो. म्हणजे खास हुशारच विद्यार्थ्यांचा वेगळा वर्ग किंवा अ, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी वेगळी शाळा असं न करता आपण इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये काय करतो, तर इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये सगळ्यांचा कोणाबरोबर भेदभाव न करता एका एकाच प्रकारचे शिक्षण त्यांना देतो. त्यालाच काय म्हणतं? इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे समावेशी शिक्षण. पुढचा प्रश्न आहे, बाल केंद्रित चाइल्ड सेंटर कक्षा में शिक्षक की भूमिका क्या होती है? बघा, शिक्षकाच्या भूमिकेविषयी आता प्रश्न आलाय. बाल केंद्रित चाइल्ड सेंटर, विद्यार्थी केंद्रित म्हणतो आपण, शिक्षा में कक्षा में शिक्षक की भूमिका क्या होती है? एक तानाशाह डिक्टेटर, केवल सूचना देने वाला, सुगम करता सुविधादाता म्हणजे फॅसिलेटर, की निष्क्रिय दर्शक.
तानाशाह तर काही येणार नाही. आपण विद्यार्थ्यांना तानाशाह म्हणून, डिक्टेटर म्हणून शिक्षक देत नाही. केवळ सूचना देणेवाला, फक्त विद्यार्थ्यांना सूचना द्यायच्या आणि त्याच्यातून कार्य करून घ्यायचं, हे पण एक शिक्षकाचं काही कार्य नाही. नंतर निष्क्रिय दर्शक, म्हणजे फक्त बघत राहायचं, विद्यार्थी चुकताय बरोबर आहे, लक्ष नाही देता फक्त बघत राहणे, हे पण शिक्षकाचं कार्य नाही. तर आपल्याला उत्तर सांगता येईल की सुगमकर्ता सुविधादाता म्हणजे फॅसिलेटर, विद्यार्थ्यांना फॅसिलिटी काय काय आपण देऊ शकतो, हे शिक्षकाचं काम आहे. बाल केंद्रित शिक्षा में शिक्षक केवल ज्ञान ही नहीं देता, बल्कि बच्चों को ज्ञान निर्माण करने में मार्गदर्शन और सहायता प्रदान करता है. म्हणजे कशापासून ज्ञान भेटन, कशा कसं ज्ञान मिळवलं पाहिजे, ही माहिती आपल्याला शिक्षक म्हणून आपण विद्यार्थ्यांना देत असतो. हे आपल्या शिक्षकाचं काम आहे, सुगमकर्ता और सुविधादाता म्हणजेच फॅसिलेटर. पुढचा प्रश्न आहे की सतत और व्यापक मूल्य मूल्यांकन सी सी ई का उद्देश्य क्या है? केवल अंक प्रदान करना, केवल शैक्षिक प्रगति को मापना, बच्चों का सर्वांगीण विकास होलिस्टिक डेवलपमेंट जांचना, शिक्षकों पर बोझ बढ़ाना. सीसीई सतत और व्यापक मूल्यमापन म्हणजे आपल्या शाळेत जे होत असतं मूल्यमापन, त्या संबंधित प्रश्न आहे. त्याचं उत्तर आपल्याला सांगता येईल की बच्चों को सर्वांगीण विकास म्हणजे होलिस्टिक डेव्हलपमेंट को जांचना, ना अंक प्रदान करणं. फक्त मार्क दिले म्हणजे त्यांचा मूल्य मूल्यमापन झालं असं होत नाही. त्यांना किती कळलंय, किती आपण शिकवले समजलंय किंवा किती त्याबद्दल ज्ञान प्राप्त झाले याची माहिती पण आपण घेतली पाहिजे. बच्चों का सर्वांगीण विकास म्हणजेच होलिस्टिक डेवलपमेंट को जांचना. सी सी ई में केवल पढ़ाई नहीं, बल्कि बच्चों के शारीरिक, मानसिक और सहशैक्षिक क्षेत्रों को भी मूल्य मूल्यांकन किया जाता है होलिस्टिक डेव्हलपमेंटमध्ये. परत एक विचारवंत आलाय, हॉवर्ड गार्डनर ने कौन सा सिद्धांत दिया? हॉवर्ड गार्डनर ने कौन सा सिद्धांत, इथे डायरेक्ट आपल्याला सिद्धांत म्हणजे त्यांनी काय सांगितलं याच्याबद्दल माहिती विचारली. एक कारक सिद्धांत, बहुबुद्धी सिद्धांत मल्टी इंटेलिजन्स थिअरी, संवेगात्मक बुद्धी सिद्धांत, त्रिआयामी सिद्धांत. हॉवर्ड गार्डनने आपल्याला बहुबुद्धी सिद्धांत म्हणजेच मल्टी मल्टिपल इंटेलिजन्स थिअरी, ही थिअरी सगळ्यात प्रसिद्ध आहे, मल्टिपल इंटेलिजन्स थिअरी. ती कोण दिली आपल्याला? हॉवर्ड गार्डनर यांनी. गार्डनर के अनुसार बुद्धि एक प्रकार की नहीं होती, बल्कि भाषाई, तार्किक, संगीतमय आदि कई प्रकार की बुद्धी होती है. म्हणजे गार्डनर असं सांगतो की फक्त एकाच प्रकार, सगळ्यांची बुद्धी एका प्रकारची नसते. कोणाला संगीतात आवड असते, कोणाला इमॅजिनेशन तार्किक आवड जास्त असते, कोणाला भाषामध्ये आवड असते. असा आपल्याला इंटेलि मल्टिपल इंटेलिजन्स थिअरी म्हणजे बहुबुद्धी सिद्धांत, जास्त प्रकारच्या बुद्धी म्हणजे विद्यार्थ्यांच्या बुद्धीमध्ये वेगवेगळे विचार चालू असतात, कोणाला कशात आवड, कोणाला कशात आवड, हे हॉवर्ड गार्डनर यांनी मांडलेलं आहे.
डिस्लेक्सिया किससे संबंधित है? बघा, हा प्रश्न, याच्यावर तीन प्रश्न तरी विचारले जातील. Dyslexia, dysgraphia, dyscalculia. Dyslexia, dysgraphia and dyscalculia याच्यावर आपल्याला CTET मध्ये मोस्ट ऑफ प्रश्न विचारले जातात. तर या प्रश्न काय आहे? डिक्स डिस्लेक्सिया किससे संबंधित है? लेखन प्रकार, पठन प्रकार म्हणजे रीडिंग डिसऑर्डर, गणितीय विकार की ध्यान विकार? डिस्लेक्सिया हा रीडिंग डिसऑर्डर म्हणजे पठन विकार आहे. डिस्लेक्सिया से पीड़ित बच्चों को शब्द को पहचानने और पढ़ने में कठिनाई होती है. लिखने की समस्या डिस्ग्राफिया कहलाती है. आपल्याला कोणता विचार आहे? डिस्लेक्सिया. याच्यामध्ये त्यांना जो शब्द आहे तो वाचण्यासाठी किंवा तो ओळखण्यासाठी त्याची कठीणाई, म्हणजे ते त्यांना वाचता येत नाही किंवा त्यांना कठीण जाते, त्याला काय म्हणतात? डिस्लेक्सिया. आणि जो लिहिण्यासाठी जो विकार म्हणतो, ज्याच्यात आपल्या त्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित लिहिता येत नाही, त्याला कोणता? डिस्ग्राफिया म्हणायचं. कोणता? डिस्ग्राफिया. आपल्याला तारे जमीन पर पिक्चर बघितला, त्याला बी आणि डी मधला फरक कळत नव्हता किंवा लिहिताना तो आपण डाव्या बाजून चालू करतो, तो वेगळ्याच बाजून चालू करायचा, त्याला शब्दांमधला डब्ल्यू आणि एम मधला फरक कळत नव्हता. तर हे डिसऑर्डर आहे. त्याच्यात आपल्याला त्या पिक्चरमध्ये दाखवले हे पठण विकार किंवा जे लिहिण्यामध्ये कठीणाई येते, डिस्लेक्सिया, डिस्ग्राफिया किंवा डिस्कॅल्क्युलिया, तो गणिताचा आहे. गणितासंबंधी आकडेमोड करण्यासाठी प्रॉब्लेम येतो, त्याला डिस्कॅल्क्युलिया म्हणतात. पुढचा प्रश्न असा आहे की लॉरेन्स कोहलबर्ग का सिद्धांत किससे संबंधित है? बघा, अजून एक विचारवंत आला, आता नवीन विचारवंत आहे लॉरेन्स कोहलबर्ग. संज्ञानात्मक विकास, शारीरिक विकास, नैतिक विकास, भाषा विकास. तर लॉरेन्स कोहलबर्ग हे नैतिक विकासाशी संबंधित आहे. कोहलबर्ग ने बताया कि बच्चों में सही और गलत का निर्णय लेने की क्षमता कैसे विकसित होती है. म्हणजे त्यांच्यावर चूक की बरोबर, चूक की बरोबर हे त्यांचा निर्णय घेण्याची क्षमता कशा प्रकारे विकसित होते, कशा प्रकारे त्यांच्यामध्ये डेव्हलपमेंट होत चालतं, हे कोणी सांगितलं आपल्याला? कोहलबर्ग यांनी सांगितले. कोणत्या सिद्धांतात? तर नैतिक विकास म्हणजे मॉरल डेव्हलपमेंटच्या सिद्धांतात आपल्याला कोहलबर्ग यांनी सांगितलेलं आहे. तर पुढचा प्रश्न आहे, करके सिखाना, लर्निंग बाय डुईंग किस शिक्षा का शिक्षण विधि का मूल मंत्र है? व्याख्यान विधी, लेक्चरर मेथड, रटंत विद्या, परियोजना प्रगतिशील विधि, प्रोजेक्ट मेथड और पाठ्यपुस्तक विधी. करके सीखना, लर्निंग बाय डुईंग. तर याचं आपल्याला सांगता येईल की परियोजना प्रगतिशील विधी, प्रोजेक्ट मेथड. जॉन ड्युई नवीन विचारवंत आलाय. जॉन ड्युई के अनुसार बच्चे स्वयं अनुभव और क्रिया करके सबसे बेहतर सीखते. म्हणजे आपण एक्सपेरिमेंटल मेथड म्हणतो ना, एक्सपेरिमेंट करून विद्यार्थ्यांना जर शिकवलं किंवा त्यांच्याकडून एक्सपेरिमेंट करून घेतलं तर त्यांना त्याच्यात जास्त आप जास्त लवकर कळतं आणि ते त्यात अधिक त्यांना ज्ञान त्यातून ते घेत असतात. ना की व्याख्यान विधी म्हणजे फक्त लेक्चर दिलं तर आप त्या विद्यार्थ्यांना कळ जास्त प्रकारे कळत नाही. रटन विद्या म्हणजे आपण पोपट, मराठीमध्ये पोपटपंची म्हणतो, नुसतं पोपटपंची करून पण आपल्याला काय काय करतोय आपण हे कळत नाही किंवा जे वाचतोय ते लक्षात राहीलच असं नाही. त्याचं आपलं काय उत्तर सांगितलं की प्रोजेक्ट मेथड, प्रोजेक्ट करून विद्यार्थ्यांना कशा प्रकारे ज्ञान, लर्निंग बाय डुईंग, हे जॉन डुई यांनी म्हटले. तर आज आपण हे पंधरा प्रश्नांचा CTET मध्ये हमखास विचारले जातील याचा आज अभ्यास केला आहे. तर अजून आपण पुढील सेशनमध्ये अजून पंधरा क्वेश्चन त्या अभ्यास CDPचा करणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा आणि तो शेअर करा. धन्यवाद.